आई चंडभैरवे, मांत्रिक रक्तवाचा तुला शरण आहे. अनंत कालापासून याच एकांतवासात मी आराधना करतोय, अघोरी विद्येची साधना करतोय. उद्देश एकच माझा, मानवी अस्तित्व नष्ट करावं, दैवी तत्व संपवावं आणि सैतानी साम्राज्य मला प्रस्थापित करायचंय. लहानपणापासूनच हट्टी स्वभाव, मनातील इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही या रक्तवाचाला समाधान नाही. म्हणून एका अघोरीच्या सानिध्यात राहिलो, अनेक विद्या प्राप्त केल्या, अजूनही अनेक प्राप्त करायचंय. याच्यासाठी प्रत्येक अमावास्येला मध्यरात्रीच्या प्रहरी लहान लहान अर्भकांना मी तरातर करतोय, रजस्वला नारींचे मी बळी घेतोय. आणि हे सर्व पूर्ण झाल्यावर साधना पूर्ण होतात, प्राप्त होईल पूर्ण झाली विद्या. आज म्हणून साधना साधना चंडभैरवे, चंडभैरवे.
संपूर्ण राज्याच्या ठिकाणी केवळ.
आयुष्य मोजावया पैसला बापाई तुकारे व्यवहारी सारे संसार घेईल ओढोनी ठाऊक नसता कलाय दुसरा सृष्टीच्या विन तुकारे व्यवहार. तुम्ही कोणाची संजावे असे ज्ञानी द्यावे त्याचे द्यावे सर्व. कोल्हाराचे तोंड धरू, हराचे हात धरू. ओम नमः शिवाय. नमोस्तुते, नमोस्तुते, नमोस्तुते नारायणी, नमोस्तुते नारायणी. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी. नमोस्तुते. ओम नमः शिवाय.
आणि त्याच्यासाठी त्या क्षणी माझा
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
राजा.
आई, देव माझं मनाचा पाठा हवाय.
शांत गुरुदेव,
शेवटी प्रश्नचिन्हात पडलाय पुन्हा
मुळीच नाही, चिंता करू नका. याला पुनश्च जिवंत करण्यासाठी कोण यमधर्मराज तसा उशीर कस काय करत नाही. नाट्यरसिको श्रीमान अभिजित परब, श्रीमान अभिजित परब यांनी माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी बहुमूल्य असं पारितोषिक समोरच्या देवतेला वंदन करून जय हनुमान दशावतार नाट्यमंडळ आरोज दांडेली यांच्या वतीनं आणि संगीत साथीच्या वतीनं.
नव्या मालवणकर, नव्या मालवणकर यांनी सुद्धा मला बी शंभर दिलेले आहे. नव्या मालवणकरचे आभार मानून या स्पर्धेचा आनंदाने स्वीकार. ही कधी धर्म मी
ए, घाबरू नको, मृत्यूची देवता म्हणतात मला.
धर्म आहे.
ए देवा, तू हा दिलीस, तुझ्या मागोमाग मी चालतोय आणि हे प्राण आता मला तो व्हायला लागले.
काय? हम्म? हा?
हे देवा, अरे कुणाच्या देहात सोडायचं आहेस?
चिंता करू नकोस. तुझ्या पाशात असणार ते पंचप्राण या क्षणी या देहात सोड.
देवा, तुझी आज्ञा शिरसावंदन. कोण रे यमका? माझी तुला आज्ञा आहे, हा राग कशाचा देहाचा आणि पुनश्च
देवा, हे लीला राघवी नटेश्वर देवा, भक्ताला दर्शन देण्यास फार विलंब केलास.
हा? राजन, अरे देव हे कसोटीचे कडे आहे. अरे तुझी कसोटी घेतली आणि त्याच कसोटीत आज तू उतराई झालाय आणि म्हणूनच शिव पार्वतीचं दर्शन आज प्रत्येक क्षणात तुला घडलंय.
पण देवा, नियतीत बदल घडला तो कसा?
याच्या मुळाशी कारण ही तुझी पत्नी.
कारण यांच्या मुखातून निघणारे शब्द, राजा तुला आड मृत्यू आहे.
काय योग्य आहे?
मग असं असताना माझ्या पत्नीच्या व्रतात खंड पडला.
हा?
मग असं असताना सुद्धा मी मृत्युमुखी होऊन पुन्हा जिवंत कसा?
बर, अरे खरोखरच भाग्यवंत आहेस तू.
मी
हिच्यासारखी पत्नी तुझ्या जीवनात तुला प्राप्त झाली आहे. आज तू या ठिकाणी पुनश्च उभा आहेस ना, तुला पुनर्जीवन प्राप्त झालं ते केवळ हिच्यामुळे. कारण अगदी बालपणापासनं हिने या गौरीची उपासना केली, आराधना केली. जीवनातील प्रत्येक मंगळवार हिने उपवास दिला. आणि महत्वाचं म्हणजे श्रावण मासात जे मंगळवार आले ना, त्या प्रत्येक मंगळवारी हिने कठोर व्रत आपल्या जीवनात आरंभलं आणि त्या व्रतामुळे आम्हा उभयतांचं दर्शन तुम्हाला घडलं. एवढंच नव्हे तर तुला आज दीर्घायुष्य प्राप्त झालं केवळ श्रावण मासातील मंगळवार या व्रतामुळे. आणि म्हणूनच या व्रताला मी महत्व ठेवणार आहे. श्रावण मासातील मंगळवारचं व्रत हे आतापर्यंत गौरी व्रत म्हणून ओळखलं जाईल, पण आज या व्रतामुळे आम्हा शिवपार्वतीचं दर्शन तुम्हाला घडलं, म्हणून या व्रताला याच्या पुढे शिवमंगळा गौरी व्रत, शिवमंगळा गौरी व्रत म्हणून ओळखलं जाईल. आणि जो भक्त हे व्रत करेल ना, त्याच्या जीवनात सुख, समाधान, ऐश्वर्य, संतती आणि सौभाग्य प्राप्त होईल असा मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद.
माझ्या पत्नीनं केलेल्या तुटपुंजा पूजनाला व्रताचं नाव दिलंस आणि या विश्वाच्या ठिकाणी तिची महती वाढविलीस.
हा हा.
पण आई, अघोरी दादा मातलाय ग.
संडबाई आले. अरे माझ्या शक्तीवर मात शिवा, या शक्तीवर मात केली, पुन्हा राजाला जीवित केलं. याचा अर्थ असा नव्हे की मांत्रिक रक्तमांसावर मात केली.
अरे अघोरी मांत्रिक, अरे विसर पडलाय तुला. अरे ज्यावेळी अघोरी शंकरा अवतार या शंभू महादेवाला घेतला तेव्हा ज्या विद्येचा जन्म झाला आणि त्याच वेळी अखिल विश्वाला आम्ही सांगितलं होतं, जो धर्माने वागेल उच्च शिखरावर जाईल, पण जो अधर्माने वागेल त्याचा विनाश अटळ आहे.
आज एवढ्या विद्या मी प्राप्त केल्या त्या विद्याच्या योगे करो विश्व संहारक देवा माझा संहार करणं दूर, पण या भक्ताचं रक्षण करणं तोही नसणार आहे.
काय? मग नावडाच माझा.
देवा मंदिरात
याला पुन्हा मागे.
नाही, देवा मंदिरात नाही, देवा देवळात नाही, साऱ्या चराचरामध्ये देव भरुनी आलाई.
याला काय मी मरू शकत नाही, मी मरणार नाही. स्वप्न पाहू नका.
देवा करुणी धरा काळ घेतो भक्तांचा कैवार, कुठल्याच्या रूपामध्ये तो बनूनी आधार. देव मंदिरात नाही.
याला मागितलं नाही, मेला तरी जिवंत होणार.
आ संकटात वाचवया भक्तांसाठी तो धावला. देव पावला पावला पावला, देव पावला पावला पावला, देव मंदिरात नाही. ओम नमः शिवाय.
देवा देवा थांबा म्हणतोय.
हा असा तसा आटोपणार नव्हे.
परत परत जितो
अशी अघोरी नामक शक्त्या किती आल्या आणि किती गेल्या.
काय?
आपण काय केलात? त्यांना जाळून भस्म केलात. याला सुद्धा तसंच जाळून भस्म करा.
मग नारदा असं त्याला काय
ओम नमः शिवाय.
राजन, आज तुमच्यावर आलेलं हे संकट मला परास्त झालंय.
याच्या पुढे तुझ्या जनतेचं रक्षण करण्याची जबाबदारी तुझ्या माथ्यावर.
देवा.
या अखिल विश्वाला मंगलमय आशीर्वाद.
आरती ऋषी मुनी राजा विनायका रे करतो तुझा दिगंत हो. रचिल्या ऋषी मुनी राजा विनायका रे करतो तुझा दिगंत.